राज्याच्या शैक्षणिक वर्ष 16 जूनपासून होत असल्याने नंदुरबारच्या तलाठी कार्यालयात दाखले काढण्यासाठी पालक आणि विद्यार्थ्यांची मोठी गर्दी. शैक्षणिक कामकाजासोबतच कामगार कल्याण विभागाच्या वतीने वाटप करण्यात येणाऱ्या भांड्यात संचसाठी देखील दाखल्यांची गरज लागत आहे. विविध प्रकारचे दाखले घेण्यासाठी नंदुरबार येथील तलाठी कार्यालयात पालक आणि विद्यार्थ्यांची मोठी गर्दी होत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. राज्यातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्ष 16 जूनपासून सुरू होत आहे. त्यानुषंगाने विद्यार्थी आणि पालकांकडून दाखले मिळवण्यासाठी तलाठी कार्यालयात मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यासोबत शासनाच्या कामगार कल्याण विभागाच्या वतीने वाटप करण्यात येणारे भांड्यांची संचासाठी देखील मोठ्या प्रमाणावर दाखल्यांची गरज लागत आहे. त्यामुळे नंदुरबार शहरातील तलाठी कार्यालयात पालक, विद्यार्थी यांची मोठी गर्दी होताना दिसून येत आहे. नुकताच 10वी आणि 12वीचे निकाल लागले आहेत. त्यामुळे प्रवेश घेण्यासाठी उत्पन्न जातीचे प्रमाणपत्र, जात पडताळणी प्रमाणपत्र, डोमोसाईल यासह इतर दाखल्यांची गरज लागत आहे. त्यामुळे पालक आणि विद्यार्थ्यांची दाखला घेण्यासाठी तलाठी कार्यालयात मोठी गर्दी होत आहे. Emarathi News Network.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.